लोकमंगल बँकेत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम कर्ज योजनेचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला लोकमंगल बँकेच्या प्रधान कार्यालयात श्री गणेश प्रतिष्ठापनेच्या शुभ मुहूर्तावर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम सी जी पी आणि प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम पी एम ई जी पी कर्ज योजनेचा शुभारंभ बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला लोकमंगल बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विविध महामंडळांच्या माध्यमातून व्याज परतावा लाभाच्या कर्ज योजनेबरोबरच श्री गणरायाच्या प्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सी एमई जी पी आणि पी जी पी या शासनाच्या पोर्टलवर लोकमंगल बँकेचं नाव समाविष्ट झालं असून जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून राज्य शासनाच्या भक्कम सहकार्यानं समस्त सोलापूर जिल्ह्यातील तरुण तरुणींनी या योजनेचा लाभ घेऊन उद्योजक बनावं त्यासाठी लोकमंगल बँक सर्व प्रकारचं सहकार्य करेल असं आवाहन बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी केलं एक संकल्पना जी आम्ही मांडलेली होती सोलापूर जिल्ह्यातील तरुण उद्योजकासाठी आज आमच्याकडं राज्य सरकारच्या महामंडळाच्या ज्या योजना होत्या व्याज परताव्याच्या त्याच्यामध्ये आम्हाला सहभाग घेता येत होता आज जवळपास अडीच हजार नवयुवकांना आपण ह्या व्याज परताव्याच्या अनेक महामंडळाच्या माध्यमातून आणि विशेष करून पर्यटन विभाग आई योजनेतून लाभ दिलेला आहे याचबरोबर राज्य सरकारने आता पंतप्रधान रोजगार आणि मुख्यमंत्री रोजगार ह्या ज्या प्रक्रिया उद्योगाच्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना आहेत या योजना केवळ आत्तापर्यंत राष्ट्रीयकृत बँकाच्या तर्फे वितरित होत होत्या आम्ही गणरायाचं खरोखरच आमच्या लोकमंगल परिवारावरती पावल्यासारखं झालेलं आहे काल रात्रीच त्यांच्या पोर्टलवरती दोन्ही योजना हे आता लोकमंगल बँक सगळं कर्जदारांना नव युद्ध उद्योजकांना हे देऊ शकतं आहे मी तमाम सोलापूर जिल्ह्यातील प्रक्रिया उद्योग करणाऱ्याला विनंती करतोय की ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन लोकमंगल तुमच्या पाठीशी आहे आपलं सोलापूर हा वैभवशाली सोलापूर व्हावं आपला सोलापूर हा उद्यमशील सोलापूर व्हावा हीच गणरायाच्या चरण प्रार्थना या कर्ज योजनेचा लाभ देणारी महाराष्ट्र राज्यातील पहिली सहकारी बँक म्हणून लोकमंगल बँक सध्या कार्यरत आहे या प्रसंगी बँकेचे संचालक देवानंद चिलवंत प्रल्हाद कांबळे नरेंद्र काटीकर अभिजीत टाकळीकर सिद्धार्थ सरजे सतीश लामकाने सी ए सौरभ अंबुरे बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्यासह बँकेचे इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते